आम्ही निवडणुकीला सज्ज आहोत. आमची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आता मोठी निवडणूक असल्यानंतर लोकसभा किंवा विधानसभा अशा जर निवडणुका असतील तर शासन स्तरावरती प्रशासकाची नियुक्ती केली जाते, प्रशासक मंडळ नेमलं जाते. परंतु अगोदरच सोलापूर आणि बार्शी या दोन्ही बाजार समितीला 6-6 महिन्याच्या दोन वेळेस मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळं दोन वेळेसच मुदतवाढ देण्याचा नियम आहे. जर आता मुदतवाढ द्यायची असेल तर त्रिसदस्यीय प्रशासकीय मंडळ शासन नियुक्त करतं. परंतु आम्ही आमच्या परीनं या ठिकाणी मतदार याद्या वगैरे सादर झालेल्या आहेत. आम्ही बाजार समितीच्या निवडणुकीला सज्ज आहोत. त्यामध्ये कुठली या ठिकाणी जे विकास कामं केले आहेत किंवा बाजार समितीमध्ये जे सुधारणा केले आहेत, ह्या सर्व गोष्टीचा विचार करता आम्ही आमची तयारी पूर्ण केलेली आहे आणि निश्चितपणानं त्या ठिकाणी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही पैकीच्या पैकी बाजार समितीच्या सगळ्या जागा जिंकू.